सुरुवात केली पाहिजे की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतरची असणारी संधी होती ती तुम्ही का गमावलीत, याचा असणारा खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आर एस एस या दोघांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजू त्या युद्धामध्ये काय होती ती लोकसत्तेच्या आर्टिकलमध्ये मी असताना त्या ठिकाणी मांडली. मला बऱ्याच जणांचे असणारे त्या संदर्भातलं चौकशी झाली, विचारणा झाली, चर्चा झाली. मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची सुरक्षितता ही फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्यापुरती मर्यादित नाही, तर ती खऱ्या अर्थाने जनतेची असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा जनतेने ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं माझं स्वतःचं आव्हान आहे आणि जनता घेईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
सर, तुम्ही संसदेमध्ये काम केलेलं आहे. तुम्ही असं म्हणालात की आता प्रश्न विचारायची गरज आहे.
हा, आपण विचार. हा,
तुम्ही असं म्हणाल की आता जनतेनं प्रश्न विचारायची गरज आहे की मोदींनी संधी असताना सुद्धा ती संधी का घेतली नाही? तुमच्या अभ्यासानुसार याचं आकलन नक्की काय सांगतंय? तुम्ही आतापर्यंत संसदेमध्ये काम केलेलं आहे किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती नक्की भारताची भूमिका कुठे कमी पडली?
माझं म्हणणं असं आहे की याच्यामधलं एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या पाकिस्तान बरोबरच्या संघर्षात, मी त्याला युद्ध म्हणत नाही, त्याला संघर्ष म्हणतोय मुद्दा म्हणूनच, त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशामध्ये गेले, पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही. याची माझ्या अंदाजानं कारणं जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजेत असं मी त्या ठिकाणी मानतोय.